नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. रविवार दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस ला अकोला रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर हेमंत गावंडे यांच्या पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून पळून जाणाऱ्या चोरट्याचा पाठलाग करताना रेल्वे स्थानकाबाहेर हेमंत गावंडे यांच्यावर आरोपींनी हल्ला करून त्यांचा खून केला. या घटनेमुळे रेल्वे स्थानकावरील प्रवाशांच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झाले आहे. या घटनेला रेल्वे प्रशासनाचा निष्काळजीपणा आणि असंवेदनशील वृत्ती पूर्णपणे जबाबदार आहे. त्याकरिताच आज दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीसला रेल यात्री एकता मजदूर संघाच्या वतीने दक्षिण मध्य रेल्वे स्थानक व्यवस्थापक आणि R P F G R P यांना निवेदन देण्यात आले. या घटनेची रेल्वे प्रशासनाने तातडीने उच्चस्तरीय चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कार्यवाही करावी, हेमंत गावंडे यांच्या पत्नीला आर्थिक मदत व न्याय मिळवून द्यावा, रेल्वे प्रशासनाने त्वरित सुरक्षा बंदोबस्त वाढवावा अशा प्रकारचे निवेदन यावेळी देण्यात आले. निवेदन देताना रेल यात्री एकता मजदूर संघाचे संस्थापक अध्यक्ष नंदगोपाल पांडे, महाराष्ट्र विजय वृत्तवाहिनीचे संपादक विजय कुचे, एजाज अहमद, सो प्रणिता धामंडे, सो किरण लंगोटे, दीपमाला कांबळे, ममता जेरपोतवार, अरुण डावरे, मनोज पाठक, श्याम जोशी, अनिल ढोले, रोहित चौरसिया, राजेश साठे उपस्थित होते. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
नमस्कार, आज आपण अकोला येथील अ, रेल्वे स्टेशनवर आलेलो आहोत आणि सोळा मार्च रोजी एक दुःखद घटना रेल्वे स्टेशनवर घडलेली आहे आणि हेमंत गावंडे यांचा मृत्यू झालेला आहे. अ, त्याची आपबीती अशी झालेली आहे की ते दोघं नवरा बायको अकोला अकोट मेमोने रेल्वे स्टेशनला आले होते आणि त्यांच्या अ, बायकोच्या गळ्यातील मंगळसूत्र हे एका अ, चोराने अ, हिसकावून धावण्याचा प्रयत्न केला. त्याचा पाठलाग करताना हेमंत गावंडे हे त्याच्या पाठीमागे धावले आणि धावत असताना त्याला पकडलं आणि प- त्यांना त्यांच्या दोघांमध्ये अ, हाणामारी झाली. त्या हाणामारीमध्ये आरोपी हा मध्य प्रदेशमधील इथे फरार आरोपी होता. त्या आरोपीने हेमंत गावंडे यांच्या डोक्यावर अत्यंत गंभीरपणे दुखापत केलेली आहे आणि त्या दुखापतीमध्ये त्यांचा अ, अत्यंत अ, दुर्दैवी अंत झालेला आहे. आणि अ, त्याच अनुषंगाने अ, पुन्हा असा प्रयत्न होऊ नये, त्याच अनुषंगाने अ, काही महिला आपल्या सोबत आहेत. अ, रेल यात्री संघटनेच्या काही महिला आहेत. अ, त्यांनी नुकतंच हे निवेदन इथे दिलेलं आहे स्टेशन मास्टरला. त्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत ह्या आपण त्यांच्याशीच काय जाणून घेऊ. अ, मॅडम नमस्कार. अ, तुम्ही आताच निवेदन दिलेलं आहे, अ, त्या- त्यामध्ये तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत की नुकतंच सोळा मार्चला अ, हेमंत गावंडे यांच्यावर यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि अ, त्यासाठी तुम्ही इथे अ, जे अ, निवेदन दिलेलं आहे ते त्या त्या निवेदनामध्ये आपल्या काय प्रमुख मागण्या आहेत?
म्हणजे कसं आहे, अ, इथं रेल्वे स्टेशनवर सीसी कॅमेरे लावायचं और आरपीएफ ची सुरक्षा हवी आहे. म्हणजे हे एक चोर चोर के लिए तुमने इतना बड़ा ये करे और ये जान गई एक बच्चे, मतलब इंसान की, वो बच्ची तो अनाथ हो गई ना, तो उसके लिए कार्रवाई करने को ना प्रशासन ने, और नहीं अगर नहीं कुछ करे तो फिर हम आगे चल के अगर इतने में नहीं माने तो आगे चल के हम मोर्चा करेंगे, नहीं तो धरना देंगे।
अ, ह्या यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत. काही आणखी आपल्यासोबत अ, रेल यात्री संघटनेच्या महिला आहेत, आपण त्यांच्याशी पण काही जाणून घेऊ. मॅडम, आपण निवेदन दिलं, काय सरांना तुम्हाला आश्वासन दिलं?
नमस्कार, मी प्रणिता धामंदे, रेल यात्री एकता मजदूर संघ हे आमची संघटना आहे आणि ह्या संघटनेतर्फे आम्ही निवेदन असं दिलेलं आहे. सोळा तीन पंचवीस रविवार अशी घटना घडली. हेमंत गावंडे यांची अं, पत्नींचे मंगळसूत्र चोरल्या गेले आणि त्या चोराच्या मागं अं, तिचे मिस्टर धावले आणि त्या मिस्टरला त्यांनी दगड फेकून त्यांना ठार केले आणि त्यांचा तो जीव गेला त्याच्यामध्ये. अशी आम्ही निवेदन यासाठी दिलेलं आहे की त्यांना आर्थिक मदत मिळावी हेमंत गावंडेच्या पत्नीला आणि त्यांची मुलगी जी आहे ती अनाथ झालेली आहे, त्यांना पूर्णपणे सहायता मिळाली पाहिजे. आणि चार पाच सहा अकोला येथे प्लॅटफॉर्म क्रमांक आणि सीसी फुटेजची पण मागणी आहे आणि ती सीसी फुटेज असला असायलाच पाहिजे सर्व ठिकाणी आणि पोलीस प्रशासन जे आहे ते पण त्यांनी वाढवायला पाहिजे. आणि रात्रीच्या ज्या गाड्या येतात आणि सहा प्लॅटफॉर्म सहावर इथे रात्री जवळपास कोणीच स्टॉप नसतो, त्यामुळे अशी घटना पुन्हा अशी घडू नये. आणि माझी एक कळकळीची विनंती आहे सगळ्या महिलांना की कृपा करून त्यांनी सोनं आणि मंगळसूत्र हे कोणीही घालून येऊ नये, कारण की अशी घटना एका मंगळसूत्रासाठी आज त्या लेडीजच्या अं, पत्नीचा जीव गेलेला आहे, असं पुन्हा कधी होऊ नये आणि प्रशासनाने यांची दखल घ्यावी आणि अं, रेल्वे प्रशासनाने त्यांनी आर्थिक मदत करावी अशी मी विनंती करते. ओढ.
अ, ह्या होत्या अ, रेल यात्री संघटनेच्या काही महिला, त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे आणि काहीच आपल्यासोबत इतरही नागरिक आहेत आणि रेल यात्री संघटनेचे ते पदाधिकारी पण आहेत. अ, काय वाटते सर आपल्याला की जे निवेदन दिलेलं आहे अ, त्याबद्दल स्टेशन मास्टरने आपल्याला काय सांगितलेलं आहे?
सर, आज से एक साल पहले हमने एक निवेदन दिए थे. वो निवेदन में ऐसा हमने अवगत कराए थे कि प्लेटफार्म छः और पाँच के लिए जो साउथ का एरिया आता उसके लिए जो सुरक्षा बल है वो बाहर है. वैसा वो सुरक्षा बल को जो है हमारी ऐसी मांग थी कि सुरक्षा बल प्लेटफार्म छह पे आए ताकि यात्री की सुरक्षा को पहले प्राधान्य दे. जैसा कि आप देखते होंगे कि प्लेटफार्म नंबर एक पे सुरक्षा बल की टीम का ऑफिस वहाँ दिया हुआ है, जिससे सुरक्षा चौकन्ना है प्लेटफार्म एक, दो और तीन के लिए. उसी प्रकार से चार, पाँच और छह के लिए जो साउथ का सुरक्षा बल जो अ, रेलवे स्टेशन के बाहर है, हमारी मांग थी कि वो अंदर आए. फिर भी आज साल भर हो गया, वो ज्ञापन के ऊपर कोई प्रकार की कार्रवाई नहीं की. तो हमारी पहली मांग ये है कि भाई जो सुरक्षा बल बाहर है वो सुरक्षा बल की टीम को अंदर ऑफिस दे छह प्लेटफार्म नंबर छह पे. जिस प्रकार से सोलह तीन दो हजार पच्चीस को हेमंत गावंडे नामक एक यात्री की मृत्यु हो गई, उसके लिए रेल यात्रा मजदूर संघ के तरफ से हम भावपूर्वक श्रद्धांजलि देते और ये घटना इसके बाद ऐसी कोई प्रकार की ना हो, इसके लिए हम रेलवे प्रशासन को और स्टेशन मास्टर को आज ज्ञापन दिए. उसके साथ साथ उनको अ, जो मृत्यु हुए इस समय अपने गावंडे, उनके परिवार को आर्थिक मदद मिले, ऐसी हम रेल यात्रा एकता मजदूर संघ की तरफ से आज रेलवे प्रबंधक को अ, निवेदन दिए. धन्यवाद.
ह्या होत्या काही प्रमुख मागण्या. अं, काही आपल्यासोबत अ, आणखी नागरिक आहेत आणि रेल रेल यात्री संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय नंदगोपाल पांडेजी सर आहेत. आपण त्यांच्याशी पण काही जाणून घेऊ. सर, क्या बताना चाहेंगे आप?
सर्वप्रथम मी तुमच्या महाराष्ट्र न्यूज चॅनलचा धन्यवाद देतो की तुम्ही या ठिकाणी पोहोचले. अं, सर्वप्रथम मी आज रेल यात्री एकता मजदूर संघातर्फे अकोला दक्षिण मध्य रेल्वे स्टेशन प्रबंधक यांना मी आज दिलेलं आहे निवेदन. त्या निवेदनामध्ये अशी प्रमुख आम्ही मागणी केलेली आहे की रविवारी अकोट ते अकोला जे मेमो ट्रेन होती, ते मेमो ट्रेनमध्ये हेमंत गावंडे आणि हेमंत गावंडेची पत्नी आणि त्याची एक मुलं, ते लोक प्रवास प्रवास आपला करत होते. तर त्या ठिकाणी प्लेट नंबर सहा सहावर त्या त्यावेळ तिरुपती बालाजी ट्रेन आली होती. तर सहा नंबर ट्रेन मेमो न येता ते प्लॅटफॉर्म नंबर चारवर गेली. तर जे चोर जे होता, त्या चोरट्यांनी अकोटपासून त्याचा ते महिलांचा पिछा केला होता. त्या पिछा केल्यानंतर मग जेव्हा जसंही अ, अकोल्यामध्ये प्लॅटफॉर्म नंबर चारवर ट्रेन पोहोचली, त्या ठिकाणी त्या चोरट्यांनी त्या महिलाची अ, मंगळसूत्र खे ओढून ते पळाला. त्याच्या पाठीमागे हेमंत गावंडे ते पळाले. मग त्याच्या पाहिल्यानंतर पहिली तर रेल्वे प्रशासनाची चूक अशी झाली की त्या ठिकाणी कोणताही सीसीटीव्ही कॅमेरा नाही आहे. आमचं असं म्हणणं आहे की प्लॅटफॉर्म नंबर सहा, पाच आणि चार या ठिकाणी रेल्वेनं सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेज कॅमेरा लावावा, ज्या करून महिलांची सुरक्षा झाली पाहिजे. जर हा सीसीटीव्ही कॅमेरा आणि आरपीएफ स्टाफ जर मौजूद उपस्थित होता, तर अशी घटना आज घडली नसती आणि हेमंत गावंडे याचे मृत्यू झाला.